शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा संकल्प एवढा मोठा होता, कारण त्यांच्या डोळ्यासमोर शहाजीराजे यांचा पराक्रम उभा होता. त्यांना वाटलं, आपल्या जवळ जर लोकांचा पाठिंबा असेल तर यवनांना हरवणं ही काही फार मोठी गोष्ट नाही. पुण्याहून परत आल्यावर महाराज स्वतः गावोगावी गेले, डोंगर दऱ्यात फिरले, किल्ल्यावर फिरले. प्रत्येक किल्ल्याच्या वाटा, चोर वाटा, लपून छपून जाणारे रस्ते ते स्वतः पायपीट करून बघायचे. ऊन असू द्या किंवा पाऊस असू द्या किंवा रानटी जनावर असू द्या, काहीच पर्वा नाही केली त्यांनी. ते सतत फिरत राहिले. त्यांच्याबरोबर लोकांशी बोलून त्यांना आपलं करून घेणं ही कला फार खास होती. थोडं बोललं की माणूस लगेच त्यांच्यावर भाळायचा. मावळ्यांसोबत तर ते अति आपुलकीने, अति प्रेमाने व अति मायेने वागत असत. अडचण ऐकून घेत असत, त्यांची मदत करत असत. म्हणून मावळ्यांच्या मनात अशी भावना आली, हा आपला धनी आहे, याच्यासाठी प्राण जरी गेले तरी सुद्धा काही हरकत नाही. ते दिसायला फार साधे होते, पण फार इमानी आणि प्रामाणिक होते. महाराजांच्या गोड बोलण्यामुळे आणि प्रेमळ स्वभावामुळे ते.